मंडळी, जय maharashtra, जिंदाबाद. आपल्या सगळ्यांच्या सोबत तशी न सांगता अचानक लाईव्ह येते आणि त्याची काही कारणं आहेत. आपल्या सगळ्यांना एक अपील करायचे, आपल्या सगळ्यांना एक आवाहन करायचे. मारकडवाडीमध्ये काल जे ग्रामस्थांनी धाडस दाखवलं ते धाडस काबिले तारीफ किंबहुना सॅल्यूट करण्यासारखं आहे. या धाडसाची आपण सगळ्यांनी दखल घेतली. सोशल मीडियावर सध्या मारकडवाडीचा ट्रेंड चालत आहे. मारकडवाडीच्या ग्रामस्थांशी माझं 2 दिवस आधी बोलणं चालू होतं आणि या सगळ्या ग्रामस्थांचं जो निग्रह होता तो इतका पक्का होता आणि ते असं सांगत होते की आम्हाला मतदान करायचं आहे. मी त्यांना असं म्हटलं की आत्ता मतदान करून काय करणार आहात तुम्ही, कारण निकाल लागून गेलेला आहे. विशेष जिथे तुम्ही निकाल लावायची भाषा करताय तिथल्या उमेदवारालाही तुम्ही जिंकवलेलं आहे, मग आता प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा मारकडवाडीच्या लोकांचं जे म्हणणं होतं ते हे की आमच्या गावातून राम सातपुतेंना एवढं मतदान मिळूच शकत नाही, आम्ही मतदान राम सातपुतेंना केलेलंच नाही आणि आमचं गाव एकमुखी गाव आहे आणि या गावातून राम सातपुतेंना एवढी लीड कशी असू शकते, जर आमच्या गावामध्ये हा विचारच रुजू शकत नाही आणि आम्ही सगळे आम्हाला माहिती आहे की गावात किती एकवाक्यता आहे, गावाने काय ठरवलेलं होतं आणि तरी सुद्धा या गावातून ज्या पद्धतीने राम सातपुते अर्थात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे कमळ या चिन्हावर उभे राहिले होते त्यांना जी मतं मिळाली ती मतं चक्रावून टाकणारी आहेत, किंबहुना आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहेत. आणि आम्हाला आता हे आंदोलन याच्यासाठी करायचं आहे की लोक ज्या पद्धतीने सोशल मीडियावर बोलताहेत की पैशाचा खूप पाऊस झाला आणि लोकांनी आपली मतं विकली, 3-3 4-4 हजाराला मत गेलं, तर आम्हाला आमची बदनामी करून घ्यायची नाही. मारकडवाडीच्या लोकांचं काय म्हणणं आहे की आम्हाला आमची बदनामी अजिबात करून घ्यायची नाहीये. आमचं जे काही मतदान आहे आम्ही कुणाचाही 1 रुपया खाल्लेला नाही, आम्ही कुणाचे मिंधे नाही आहोत आणि असं असताना सुद्धा जर कुणीतरी पैसे खाऊन मतदान केल्याचा आमच्यावर आरोप करत असतील तर हा आमचा अपमान आहे आणि म्हणून आम्हाला नव्याने मतदान घ्यायचं आहे. परंतु शासनाने ज्या पद्धतीने तत्परता दाखवली आणि ते मतदान होऊ दिलं नाही. तिथला एक आमचा विद्यार्थी आहे जो पोलीस भरतीची तयारी करतो. पोलीस आंदोलनाच्या निमित्ताने या विद्यार्थी मित्राची चांगली ओळख झाली होती.
त्यांच्यानंतर मी उत्तम जानकर यांच्याशीही बोलले, त्यांनाही या सगळ्या आंदोलनाची माहिती विचारली. त्यावेळेला पोलिसांनी काय पद्धतीने 144च्या आधी नोटीस काढली, जमावबंदीचे आदेश दिले. तरीही ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही तुमच्या कुठल्याही आदेशाला जुमानणार नाहीत, काहीही झालं तरी आम्हाला आंदोलन करायचे म्हणजे करायचंच आहे. आणि जेव्हा त्यांनी ते आंदोलन करायचंच ही तयारी दाखवली तेव्हा मात्र तत्परतेने सगळं प्रशासन हललं आणि अख्ख्या गावाचं, सॉरी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष मारकडवाडीकडे गेलं की आता काय होणार आहे, आणि मारकडवाडीमध्ये ते मतदान होऊ दिलं नाही. सगळी यंत्रणा म्हणजे अक्षरशः ग्रामस्थ म्हणाले की तुम्ही 1 रुपया देऊ नका, आम्ही आमची वर्गणी करून सगळं करू, आम्ही आमच्या पद्धतीने मतदान घेऊ, आम्हाला तुमच्या पैशांची गरज नाही. तरी सुद्धा ते मतदान होऊ दिलं नाही. राजे हो, याचा अर्थ कळतो का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की मारकडवाडीत जर ही गोष्ट सिद्ध झाली असती तर भारतीय जनता पार्टीचं पितळ उघडं पडलं असतं. प्रशासन काय एकतर्फी पद्धतीनं काम करतंय हेही लोकांच्या लक्षात आलं असतं आणि तो ट्रेंड राज्यभर चालला असता. तो ट्रेंड राज्यभर चालू नये, हे पितळ उघडं पडू नये म्हणून मारकडवाडीतल्या लोकांना कायद्याचा धाक दपडशा दाखवत, जमावबंदीचे आदेश काढत, या गावातलं मतदान आहे साधारणतः 2800 इतकं, 2500 ते 2800चं मतदान आहे आणि इथे जवळपास 1200 पोलीस पोचले, तेही शस्त्रधारी पोलीस पोचले. 1200 पोलीस पोचतात याचा अर्थ साधारण 3 माणसांच्या मागे एक पोलीस, एवढी मोठी ताकद मारकडवाडीचं आंदोलन निपटून काढण्यासाठी वापरली जाते. मारकडवाडीत मतदान झालं नाही हा भाग वेगळा, पण मारकडवाडीच्या लोकांनी जी हिंमत दाखवली आणि जी क्रांतीची बीजं पेरायला सुरुवात केली ही आपल्यासाठी फार मोठी दिशादर्शक बाब आहे. त्यामुळे मारकडवाडीच्या लोकांचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन आणि त्यातून एक पुढची दिशा आपण सगळ्यांनी ठरवावी यासाठी म्हणून मी आपल्याशी संवाद साधते. 5 तारखेला सरकार स्थापन होते. खरं तर काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला, खुर्चीचं, संगीत खुर्चीचं अगदी मानपान आणि ते सगळं नाट्यरंगात आलेलं आहे. या सगळ्या काळामध्ये काल ड्रग्जसाठी 2 तरुणांनी आत्महत्या केली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणांच्या त्या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण, तर आपण कुणालाही बोलू शकत नाही, कारण खुर्च्या रिकाम्या आहेत आणि गेली 8-9 दिवस झालं ना काळजीवाहू ना राज्यपाल, कुठलंही सरकार नाही. मागच्या काळात आपण बघितलं असेल की अगदी रोज चहापानाला राज्यपालांकडे गेल्यासारखे भाजपचे लोक उठसूट राज्यपालाकडे जात होते, पण आता मात्र कुणीही त्याच्यावर चकार शब्द काढत नाही.
एकूण काय तर हे सगळी प्रशासकीय व्यवस्था किती एकांगी पद्धतीने विचार करते हेही आपल्या लक्षात येईल. आणि हे जर शासन एकांगी पद्धतीने विचार करणार असेल तर आपला याला विरोध आहे, तो विरोध आपण कायद्याने दिलेला जो सविनय मार्ग आहे त्या सविनयाच्या मार्गाने तो विरोध दर्शवला पाहिजे. मी माझा विरोध दर्शवायचं ठरवलंय, मी माझं ठरवलेलं आहे. तुम्ही सोबत येणार आहात का तुमचं सांगा. मी राज्यभर या संबंधाने आंदोलन करायचं ठरवलंय. 5 तारखेला एक सुरुवात करायची ठरवली आहे. काय करायचे 5 तारखेला तर आता नीट समजून घेऊया. 5 तारखेला आम्ही पुण्यात एक प्रयत्न करतोय की पुण्यातले जेवढे उमेदवार आहेत वेगवेगळ्या विधानसभांचे, हे सगळे विधानसभेचे उमेदवार 5 तारखेला एकत्र येतील आणि आम्ही सगळे आमचं म्हणणं शांततेच्या मार्गाने प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मग काय एका ठिकाणी शांत बसणे, सत्याग्रह करणे या मार्गाने आम्ही आमच्या आंदोलनाला सुरुवात करू आणि तिथे सत्याग्रह करू. काय तुम्हाला तुमच्या भागात हे आंदोलन करणं शक्य आहे का? काय तुमच्या भागामधल्या तुमचे लोकप्रतिनिधी ज्यांना खरोखरच या व्यवस्थेचा राग आहे, ज्यांना खरोखरच या यंत्रणेवरती संशय आहे आणि ज्यांना या यंत्रणेच्या विरोधात एक आवाज बुलंद करायचा आहे, काय ही सगळी मंडळी या आवाजामध्ये आपला आवाज मिसळतील काय? आमचं हे अपील असेल, हे आवाहन असेल राज्यातल्या सगळ्याच विधानसभातल्या सगळ्याच पक्षांच्या उमेदवारांना, कारण हे फक्त कुठल्या तरी एका पक्षाचं आंदोलन नाही. हे नीट समजून घ्या की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, कर्जत जामखेडचे उमेदवार राम शिंदे यांनी सुद्धा EVMवर आक्षेप नोंदवला. maharashtra नवनिर्माण सेनेने EVMवर आक्षेप नोंदवला, वंचित बहुजन आघाडीने आक्षेप नोंदवला, त्याच वेळेला राष्ट्रीय समाज पार्टीने आक्षेप नोंदवला, बच्चू कडूंच्या प्रहारने आक्षेप नोंदवला, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब किंवा शिवसेना UBT यांनी तर खुलेपणाने आपली भूमिका मांडलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही येत्या 5 तारखेला अर्थात परवा दिवशी पुण्याच्या विधानभवनासमोर एक धरणे आंदोलन, एक सत्याग्रह करत आहोत. या सगळ्या सत्याग्रहाला हे सगळ्यांच्यासाठी खुलं आहे. इथे कुणीही नेता प्रणेता नाही, इथे कुणीही कुणाचा आमंत्रक निमंत्रक नाही. ज्याला कुणाला वाटतंय की संसदीय शासन प्रणाली टिकली पाहिजे, ज्याला कुणाला हुकुमशाहीचा राग आहे, ज्याला कुणाला वाटतंय की नाही आमचं मत कंट्रोल युनिटपर्यंत जाताना डायव्हर्ट झालेलं आहे, ज्याला कुणाला वाटतंय की इथे बेकायदेशीर काही गोष्टी होत आहेत, त्याने आपला आवाज बुलंद करण्यासाठी आता जे पुण्याच्या बाहेरचे असतील, कदाचित पुण्याच्या बाहेरच्या लोकांना पुण्यात येता येत नसणार तर स्वाभाविक आहे, अशी मंडळी ती त्यांच्या त्यांच्या भागामध्ये अशा पद्धतीने आंदोलन करू शकतील का? तुमच्या तुमच्या तहसीलच्या समोर, तुमच्या तुमच्या ग्रामपंचायतीच्या समोर, तुमच्या तुमच्या पंचायत समितीच्या कार्यालयाच्या समोर अशा पद्धतीने तुम्हाला जिथे शक्य असेल तिथे तुमचं म्हणणं मांडता येईल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मला वाटतं की 5 तारखेला आपण या पद्धतीने निश्चितपणे एक भूमिका घेऊ शकू आणि ती भूमिका भविष्यात राज्यभर कशा पद्धतीने पुढे न्यायची त्याच्याहीसाठी आपण काही कृती कार्यक्रम आखू शकू. आत्ता मात्र या क्षणाला जी माझी भावना आहे कदाचित तीच भावना महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांची असेल आणि भावना एकच आहे की महाराष्ट्राला गंडवलंय, आम्हाला गंडवलं गेलंय, आमची फसवणूक झाली आहे, आमच्यासोबत फ्रॉड झालाय. जर मत देण्याचा आम्हाला अधिकार आहे तर आमचं मत कुणाला गेलं त्याचा हिशोब विचारायचा सुद्धा आम्हाला अधिकार आहे. ते अधिकार आपल्याला समजले पाहिजेत. जे लोक आम्हाला असं सांगतात की मत मोजणीला वेळ लागतो, भारतात लोकसंख्या जास्त आहे, तर आमचं पुन्हा त्यांना शांतपणे म्हणणं आहे की नोटबंदीच्या काळामध्ये तुम्ही अरबो खरबो नोटा मोजल्यात, एका एका माणसाच्या 100-100 200-200 कोटी नोटा तुम्ही मोजल्या आहेत. जर एका एका माणसाच्या 200-200 400-400 कोटी नोटा तुम्ही मोजल्या असतील तर या 130 कोटीच्या देशामध्ये साधारणतः जे काही 80-85 कोटीचं मतदान म्हणजे 80-85 कोटी चिठ्ठ्या, आणि महाराष्ट्राचा विचार केला तर 12 कोटी लोकसंख्येमध्ये 9 कोटीचं मतदान, 9 कोटीच्या चिठ्ठ्या मोजणं हे तुमच्यासाठी फार अवघड नाही. आणि जर 9 कोटीच्या चिठ्ठ्या मोजता येत नसतील तर निवडणूक आयोग नावाची यंत्रणेला आपण का खर्च करतो?
निवडणूक आयोग नावाची जी तुमची यंत्रणा आहे तिच्यावर करोडो रुपये का खर्च केले जातात? 5 वर्ष निवडणूक आयोगाला काहीच काम नसतं. 5 वर्षातनं 1 महिना काम करायचंय तुम्हाला, ते 1 महिन्याचं कामही जर निवडणूक आयोग नाकारत असेल तर निवडणूक आयोग नावाचं इन्स्टिट्यूशनच बरखास्त केलेलं काय वाईट आहे? मग ते इन्स्टिट्यूशन, त्याची खरंच गरज, त्याची अपरिहार्यता आणि त्याची कर्तव्य ही लक्षात आणून द्यायची जर वेळ असेल, मला कल्पना आहे मी हे सगळं लिहिताना किंवा मी हे सगळं बोलताना मी आत्ता तुमच्याशी संवाद साधते, कदाचित उद्यापर्यंत पोलीस माझ्यावर कारवाई करू शकतील. पोलिसांची जी काही कारवाई असेल त्या कारवाईला सामोरे जायची माझी तयारी आहे. पोलिसां त्या सगळ्याच कारवाईंना सामोरं जाण्याची माझी तयारी आहे. आपल्याला फक्त एकच विनंती आहे, काय आपण माझ्यासोबत असणार आहात का? काय या महाराष्ट्रातले सजग नागरिक म्हणून आपण हा लढा अधिक ताकदीने याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय. लढणं अपरिहार्य आहे, लढायचं ठरवलेलं आहे. आता डिसिजन is yours की तुम्हाला काय भूमिका घ्यायची आहे. ज्याला कुणाला वाटतंय की जे चाललंय ते वाईट आहे, जे चाललंय ते बदललं पाहिजे, तर त्याच्यासाठी ही भूमिका घेऊया. येणाऱ्या 5 तारखेला आपला विरोध आपण नोंदवूया. आपण फेसबुकवर सुद्धा आपला विरोध नोंदवू शकतो बरं का. फेसबुकवर तुम्हाला 5 तारखेला हॅशटॅग महाराष्ट्राला गंडवलंय हा ट्रेंड करता येईल का? चला एक ट्रेंडिंगला हॅशटॅग नेऊया की या महाराष्ट्राला गंडवलंय, आमच्या सगळ्यांची फसवणूक झाली आहे आणि आमची फसवणूक ज्यांनी केली आहे त्यांनी आम्हाला उत्तरं द्यावी लागतील. अजून एक नीट समजून घ्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक 2 नाही तर 3 अपत्य जन्माला घाला असं जे त्यांचं स्टेटमेंट आहे, या स्टेटमेंटवर आपण जास्त रिॲक्ट व्हायची गरज नाही. हे स्टेटमेंट तुमच्या EVMच्या आंदोलनाकडून तुम्हाला डायव्हर्ट करण्यासाठीचं स्टेटमेंट आहे, हे समजून घ्या. खूप लोक म्हणतायत की महाविकास आघाडी कमी पडली का? आम्ही कुठेच कमी पडलो नाही राजू हो, आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केलेत. पण कितीतरी असे मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोचूच दिलं गेलं नाही. अमाप पैशाचा वापर करून इतकी गुंडागर्दी केली गेली की काही लोकांच्या तर जबरदस्तीने बोटाला शाई लावून त्यांना परत पाठवलं गेलं. माझं हे बोलणं कदाचित बोटाला जबरदस्तीने शाई लावणारे सुद्धा ऐकत असतील.
कित्येकांनी ही दडपशाही केली, ही गुंडागर्दी केली, कित्येकांनी तर उमेदवारांना सुद्धा बूथवर पोचू दिलं नाही, उमेदवारांना सुद्धा मारहाण करण्याचे प्रयत्न केले. हे सगळं चित्र जर बदलायचं असेल तर राजे हो, आपल्या सगळ्यांना लढावं लागेल. आणि हो, हे सगळं का करणं गरजेचं आहे बघा. का महाराष्ट्राच्या निवडणुकीत आत्ता इतका डेस्परेटली चेंज आला, त्याचे कारण त्यांना ही सगळी मुंबई सकट maharashtra हा सगळा अदानींच्या घशात घालायचा आहे आणि अदानींच्या घशात घालण्यासाठी त्यांना योग्य ती धोरणं राबवण्यासाठी आणि उद्योगपतींच्या होकारात होकार मिसळणारं लोक त्यांना हवे आहेत. त्या हिशोबाने निवडणुका झाल्या आहेत. जे लोक त्यांच्या होकारात होकार मिसळू शकतात असे लोक तुम्हाला विजयी होताना दिसत आहेत. पण या सगळ्यांवर इथे जे लोक मला सांगताहेत की ताई आम्हाला सुद्धा हा निकाल मान्य नाही, त्या सगळ्या लोकांना अपेक्षा असेल की ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी व्हावं, ज्यांना शक्य नसेल त्यांनी वेगवेगळ्या सोशल मीडियावरून महाराष्ट्राला गंडवलंय हा हॅशटॅग आपल्याला 5 तारखेला इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप ग्रुप या सगळीकडे ट्रेंड करायचा आहे. तो आपण ट्रेंड करायला मदत कराल. ज्याला जे शक्य आहे, ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हाल ही अपेक्षा आहे. मला विश्वास आहे. कारण काय होतंय की आम्ही खूपदा मांडतोय, परंतु काही प्रसार माध्यमे ठरवून आमची मांडणी गाळायचा प्रयत्न करतात. मग आपल्यापर्यंत पोचताना असं पोचतंय की अरेच्चा, ही लोक बोलत का बरं नाहीत, सुषमा अंधारे गप्प का बरं बसले आहेत, का बोलत नाहीयेत? तर सुषमा अंधारे सातत्याने बोलत आहेत. सुषमा अंधारे गेले 12 दिवस याच्यावर सातत्याने भूमिका मांडत आहेत. फक्त अडचण ही आहे की आपली कोणती भूमिका लोकांपर्यंत पोचू द्यायची आणि कोणती पोचू द्यायची नाही याचे फिल्टर सुद्धा पुन्हा अरबो खरबोपती उद्योगपतींच्या हातात आहेत. तुमच्या माझ्या हातात त्याचं फिल्टर किंवा त्याचा रिमोट नाहीये. त्यामुळे आपण ते म्हणणं लोकांपर्यंत पोचवताना जरा कमी पडलोय का असं वाटतंय. माझ्या हातातला हा माझा हक्काचा मीडिया, ज्या मीडियाच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत पोचू शकते, तुम्हाला जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांनी हा व्हिडिओ शेअर करत चला, फॉरवर्ड करत चला, जेणेकरून ते सगळीकडे पोचत जाईल. 5 तारखेला जेव्हा शपथविधी चालू असेल तेव्हा महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त लोकांकडून हा संदेश गेला पाहिजे की तुमचा शपथविधी आम्हाला मान्य नाही.
तुमचा शपथविधी हा महाराष्ट्राची फसवणूक करून चाललेला शपथविधी आहे. राजे हो, आत्ता जे तुम्हाला रुसव्या फुगव्याचं नाटक दिसतंय, अमुकला ताप आला, तमुक आजारी पडला, याचा हा रुसलाय, तो फुगलाय, तो घरात बसलाय, ह्या ज्या सगळ्या बातम्या आहेत त्या तुम्हाला EVM वरून तुमचं लक्ष हटवण्यासाठी चाललेल्या बातम्या आहेत. फार खटाटोप केला जातोय की EVMची कुठलीही बातमी ही लोकांपर्यंत पोचू नये यासाठी सातत्याने रुसव्या फुगव्याच्या आणि आजारपणाच्या बातम्या बेमालूमपणे पेरल्या जात आहेत, कारण त्यांना वाटतं की लोकांना कॉन्ट्राव्हर्सीमध्ये जास्त रस आहे, तर अशा पद्धतीच्या पॉलिटिकल कॉन्ट्राव्हर्सीच्या बातम्या आपण दाखवाव्या का? पण पॉलिटिकल कॉन्ट्राव्हर्सीच्या बातम्या दाखवण्याचा त्यांचा हेतू हा EVM बद्दलचे आपले आक्षेप झाकून टाकण्याचा आणि डायव्हर्ट करण्याचा आहे. हे जर आपल्याला नीटपणाने समजले तर मात्र आपल्याला या सगळ्या आंदोलनाला काय पद्धतीने सरकार म्हणजे ते त्यांची म्हणजे जे टप्पे असतात की पहिल्यांदा ते तुम्हाला इग्नोर करतात की ठीक आहे, खिसगिनतीतच धरायचं नाही. दुसऱ्यांदा ते तुमची थट्टा उडवतात, हसतात, टिंगल करतात. जेव्हा त्यांना असं वाटतं की अरे नाही, नुसत्या टिंगल उडवून नाही चालत आहे, मग तिसऱ्यांदा त्यांचं वेगळं चालू होतं. मग ते तुमची बदनामी करायला लागतात किंवा तुम्हाला काउंटर म्हणून तुमच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने ॲलिगेशन करायला बघतात किंवा तुमच्या आंदोलनात फूट पाडायला बघतात. आणि चौथ्यांदा ते संपूर्ण आंदोलन चिरडून काढायचा प्रयत्न करतात. या सगळ्यांमध्ये तुम्ही कुठे आहात? तुम्ही तुमची भूमिका ठरवाल का? 6 डिसेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. 5 तारखेला सबंध राज्यातले लोक मुंबईमध्ये एकत्रित होतात. फक्त राज्यातले नाही तर देशातले आणि जगातले बाबासाहेबांना मानणारे चळवळीतले लोक मुंबईमध्ये दाखल होतात. 4-5 तारखेपासूनच लोकांचा एक मोठा ओघ मुंबईच्या दिशेने सुरू होतो आणि 6 तारखेला महापरिनिर्वाण दिवसाला लोक जातात. पण नेमका 5 तारखेला हे शपथविधी ठेवत आहेत. आता शपथविधीच्या निमित्ताने ते सगळ्या रस्त्यांची नाकेबंदी करणार, सगळं ट्रॅफिक जाम करणार आणि पुन्हा सगळ्या आंबेडकरी अनुयायांचीही कोंडी करायचा प्रयत्न करणार. हे सगळं जे चाललंय ते कॉन्स्टिट्यूशन, महापुरुष, चळवळ, विचार, मानवतावाद, संवेदनशीलता, नीतिमूल्य या सगळ्यांचा गाशा गुंडाळून जे चाललेलं आहे त्याच्या विरोधात जयश्रीताई बघताहेत. तर माझी विनंती असेल की 5 तारखेला आपापल्या कार्यालयांच्या समोर जे काही जिल्हा कार्यालय, तहसील कार्यालय जे काही असेल तिथे आपण प्रत्येकाने एक भूमिका घेऊन ठिय्या केला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे आणि आपलं म्हणणं प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्यांना पुण्यात येणं शक्य आहे त्यांनी पुण्यामध्ये सकाळी 10:30 पासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुणे विधानभवनच्या समोर आपण एकत्र जमूया. मी पुन्हा सांगते, या दरम्यान जर पोलीस माझ्यावर कारवाई करणार असतील, अटक करणार असतील, प्रतिबंधात्मक नोटिसा, त्यांना जे काही करायचंय, पण जर असं काही घडणारच असेल तरीसुद्धा आपल्यापैकी अगदी कुणाच्याही बाबत घडलं तरी थांबायचं नाहीये, काम चालू ठेवायचं आहे. आणि मी चळवळीतली आहे आणि मी वारंवार असं सांगते की माझ्यासाठी पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सोशली करेक्ट राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आत्ता मला माझी भूमिका सोशली करेक्ट आणि पॉलिटिकली तर करेक्ट आहेच मी, पण सोशली करेक्ट राहणं आणि त्यासाठी काय वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी त्याला माझी तयारी असेल. आपण सगळेजण 5 तारखेला जिथे जमेल, जसा जमेल, ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने निषेध नोंदवूया. जिंदाबाद, जय maharashtra.